नांदगाव एसटी डेपोचा भोंगळ कारभार, प्रवाशांचे हाल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या नांदगाव एसटी बसेस डेपोच्या बसेस खराब असून याकडे एसटी डेपोचे दुर्लक्ष असून भोंगळ कारभार असल्याचं दिसून येत असून याचा फटका प्रवाशांवर होत आहे. दिनांक 5 जून 2024 रोजी बुधवारी नांदगाव एसटी डेपोतून 3:30 वाजेच्या सुमारास सुटणारी नांदगाव ते बोलठाण बस क्रमांक MH 14 BT 3399 ही बस मन्याड फाट्याजवळ फेल झाली. त्यामुळे अंदाजे 40 ते 45 प्रवाशांना दुसरी बस येईपर्यंत जवळजवळ 1 ते 1.5 तास त्रास सहन करून ताटकळत उभे राहावे लागले. या एसटी डेपोच्या खराब बसेसऐवजी चांगल्या बसेस या डेपोनं सुरू कराव्यात अशी मागणी प्रवाशांकडून करण्यात येत आहे. प्रवाशांशी एसटी महामंडळाने हा खेळ खेळू नये अशी ही मागणी यावेळी प्रवाशांकडून करण्यात येत आहे. याबाबत लवकरच नांदगाव एसटी डेपोला चांगल्या बसेस सुरू करण्यासाठी निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते मुक्ताराम बागुल यांनी दिली आहे. Maharashtra 24 न्यूज साठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.